नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
विधानसभा निवडणुकीत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी दिलेले आश्वासन पूर्ण करावे, या मागणीसाठी शेतकरी नेते बच्चूकडू यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रात चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला होता. त्यानुसार आज Ahilyanagar म्हणजेच पूर्वीचे अहमदनगर जिल्ह्यातील दौंड महामार्गावर Shrigonda तालुक्यातील कोळगाव फाट्यावर शेतकऱ्यांनी जोरदार रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनामध्ये पिंपरी चिंचवडचे माजी नगरसेवक मारुती भापकर सहभागी झाले होते. त्यांनी यावेळी बोलताना सरकारवर कठोर टीका केली.
शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करतायत. खरं तर या ठिकाणी शेतकऱ्याचं एकूण महाराष्ट्र राज्यातले तेवीस हजार कर्जबाजारी शेतकरी आहेत आणि त्यासाठी पस्तीस हजार कोटी रुपये सरकारला माफ करावे लागणार आहेत. या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये जवळपास दहा लाख कोटी रुपये उद्योगपतींची उद्योगासाठी माफी सरकारच्या वतीने देण्यात आलेली आहे आणि मग शेतकऱ्यांसाठी पस्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी माफी द्यावी अशी माफक अपेक्षा शेतकऱ्यांची आहे. आणि हे वचन देवेंद्रफडणवीस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिलेलं आहे. असं असताना शेतकऱ्यांना आता नवीन कर्ज जे काय आहे ते मिळत नाही, शेतकऱ्यांना नोटीस काढल्या जात आहेत. यासाठी शेतकऱ्यांनी आता रस्त्यावर उतरण्याची तयारी ठेवली पाहिजे. मी.